नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये बोरिवली, मागाठाणे, चारकोप, दहिसर, कांदिवली, मालाड पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. खरं तर उत्तर मुंबई मतदारसंघ म्हणजे भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला. 1989 साली भारतीय जनता पक्षाचे श्रीराम नाईक त्या ठिकाणी विजयी झाले आणि तिथून त्यांनी 2004पर्यंत सलग 5 वेळा ही लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणाहून जिंकली. आणि 2004 साली मात्र काँग्रेसकडून अभिनेता गोविंदा आहुजा यांनी निवडणूक लढवली आणि श्रीराम नाईक यांचा त्या ठिकाणी पराभव केला. त्यानंतर 2009 साली परत एकदा राम नाईक हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते आणि काँग्रेसचे उमेदवार होते संजय निरुपम. परत एकदा काँग्रेसचे संजय निरुपम त्या ठिकाणी विजयी झाले आणि राम नाईक यांचा 2 वेळा पराभव झाला. त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षानं 2014 साली त्या ठिकाणी गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी दिली आणि गोपाळ शेट्टी मोठ्या मताधिक्यानं मोदी लाटेत त्या ठिकाणाहून विजयी झाले. आणि 2019 सालीसुद्धा गोपाळ शेट्टी मोठ्या मताधिक्यानं उर्मिला मातोंडकर यांचा पराभव करून त्या ठिकाणी विजयी झाले. अशा पद्धतीनं 1989पासून 2024पर्यंत भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात हा मतदारसंघ राहिला. फक्त 2 वेळा त्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती निर्माण होऊन काँग्रेसचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाला. असा हा उत्तर मुंबई मतदारसंघ खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. परंतु यावेळेस भारतीय जनता पक्षानं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना लोकसभेची त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कट केलं. आणि काँग्रेसनं सुरुवातीला अनेक नावावर चाचपणी केली, विशेषतः अस्लम शेख असतील किंवा शिवसेनेतील घोसाळकर असतील, या दोघांच्या नावाची त्यांनी चर्चा केली. परंतु सगळा विचार करून त्यांनी मराठी उमेदवार म्हणून भूषण पाटील यांच्या गळ्यामध्ये यावेळेस लोकसभेची उमेदवारीची माळ घातली. तर पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील हा सामना सुरुवातीला पियुष गोयल यांच्यासाठी एकतर्फी वाटत होता, परंतु भूषण पाटील यांनी प्रचारामध्ये पियुष गोयल हे हायटेक उमेदवार आहेत, त्यांना मतदारसंघातील स्थानिक प्रश्नांची कसली जाणीव नाही आणि ते जनसंपर्क नसलेले बाहेरचे उपरा उमेदवार असा प्रचार चालू केला आणि या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं रंगत निर्माण झाली. तर पियुष गोयल यांनी विकासाचे मुद्दे, भारतीय अर्थव्यवस्था, त्याचप्रमाणे नरेंद्र मोदींचं काम, राम मंदिराचा मुद्दा असे ध्रुवीकरणाचे मुद्दे, भावनिक मुद्दे घेऊन त्या निवडणुकीमध्ये प्रचार केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. तर भूषण पाटील यांनी त्या ठिकाणी असलेले जुन्या चाळींचे प्रश्न, वाहतुकीचे प्रश्न आणि त्याचप्रमाणे झोपडपट्टीचे प्रश्न मोठ्या तळमळीने मांडले आणि या ठिकाणी म्हणजे झोपडपट्टी एरियामध्ये भूषण पाटील यांना त्या ठिकाणी चांगली सहानुभूती असल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे मालाड पश्चिमचे आमदार अस्लम शेख यांनी भूषण पाटील यांच्यासाठी खूप मोठा जोर लावलेला त्या ठिकाणी दिसून येतो. तर पियुष गोयल यांच्यासाठी योगेश सागर आणि त्याचप्रमाणे प्रकाश सुर्वे या दोघांनी खूप मोठ्या प्रमाणावर पियुष गोयल यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवली. तर या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं MG factor त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यरत झाल्याचं दिसून आलं. MG factor म्हणजे काय? मराठी विरुद्ध गुजराती. तर भूषण पाटील यांनी पियुष गोयल यांच्या बाबतीत हे अमराठी आहेत, गुजराती आहेत, त्यांचं या मतदारसंघात कसलंही जनसंपर्क नाही, कसलंही काम नाही, ते हायटेक आहेत असा जोरदार प्रचार केला. आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये गुजराती मतं ही प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाच्या गेली अनेक वर्ष पारड्यात पडत होती आणि आजही ती त्यांचीच वोट बँक आहे हे त्या ठिकाणी वेळोवेळी दिसून आलेलं आहे. परंतु काँग्रेसच्या भूषण पाटील यांनी त्या ठिकाणी जे 50% मराठी मतं आहेत त्या मतावर डोळा ठेवून आपली प्रचार यंत्रणा राबवली आणि जास्तीत जास्त मराठी मतं आपल्याकडं कशी खेचता येतील यासाठी त्यांनी काम केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण या मतदारसंघात असलेली 50% मतं ही फार मोठी मतं आहेत आणि या मतावर पूर्वीपासून शिवसेनेचा होल्ड होता आणि त्यामुळेच या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जवळजवळ भारतीय जनता पक्षाच्या इतकी संख्या शिवसेनेच्या आमदारांसुद्धा त्या ठिकाणी असायची. त्यामुळं यावेळीची रंगत निवडणूक मात्र फार मोठ्या प्रमाणावर रंगतदार होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण मराठी विरुद्ध अमराठी, गुजराती विरुद्ध मराठी हा सामना या ठिकाणी रंगलेला आहे. उत्तर भारतीयांची मतं ही समसमान दोन्ही उमेदवारांना जातील, परंतु एक निर्णायक मतं मात्र मराठी मतं ही जास्तीत जास्त मतं भूषण पाटील यांच्या पारड्यात पडतील आणि विशेषतः ख्रिश्चन आणि मुस्लिमांची मतं काँग्रेसचे भूषण पाटील हे उमेदवार असल्यामुळं त्यांच्या पारड्यात जास्तीत जास्त पडण्याची यावेळेस दाट शक्यता आहे. कारण ही पारंपरिक काँग्रेसची वोट बँक आहे आणि त्या ठिकाणी वंचित किंवा MIMचा असा कुठलाही उमेदवार नाही की त्यामुळं त्या ठिकाणी मतविभाजन होईल आणि याचा फायदा डायरेक्ट भूषण पाटील यांना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये यावेळेस निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणावर बदल होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कदाचित 2004ला आणि 2009ला जसा राम नाईक यांचा पराभव झाला तसाच पराभवसुद्धा यावेळेस पियुष गोयल यांचा भूषण पाटील करून जायंट किलर ठरतील अशी मतदारसंघामध्ये आणि स्थानिक पातळीवर चर्चा होताना त्या ठिकाणी दिसून येते. कारण शेवटी निवडणुका ह्या केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढल्या जात नाहीत, त्याला धार्मिक किनार असते, जातीय किनार असते, मतांचं ध्रुवीकरण असते, भाषिक किनार असते, असे वेगवेगळे मुद्दे घेऊन निवडणुका लढवल्या जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता यावेळेस उद्धव ठाकरे यांना असलेली सहानुभूती आणि त्यासाठी त्यांनी भूषण पाटील यांच्यासाठी त्यांनी केलेलं राबवलेली प्रचार यंत्रणा या सगळ्या गोष्टींचा विचार करता या ठिकाणी भूषण पाटील निश्चितपणे जायंट किलर ठरतील अशी चर्चा त्या ठिकाणी होते. परंतु असं जरी असलं तरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पियुष गोयल यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवली आणि या निवडणुकीमध्ये रंगत आणलेली आहे. अशा पद्धतीनं या उत्तर मुंबई मतदारसंघात पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील हा सामना रंगलेला आपल्याला दिसून येतो. आपण 4 जूनची वाट पाहूया आणि या निवडणुकीत पियुष गोयल विजय होतील की भूषण पाटील विजय होतील हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. धन्यवाद.